हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya ह्या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, आपली जी लहान मुलं असतात त्यांच्यासाठी तेच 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 पदार्थ बनवून कंटाळा आलेला असतो. तर वेगळा असा नवीन असा पौष्टिक असा पदार्थ काय तुम्ही बनवू शकताय, तर मी आज ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करून कमेंट नक्की करा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला माहिती आहे की डाळींमध्ये खूप जास्त प्रमाणात प्रोटीन्स असतात, कार्बोहायड्रेट्स असतात. तर लहान मुलांना त्यांच्या वजनवाढीसाठी किंवा योग्य प्रमाणात न्यूट्रिशन मिळण्यासाठी त्यांना प्रोटीन मिळणं गरजेचं असतं. तर तुम्हाला माहिती की या सगळ्या डाळींमध्ये खूप जास्त प्रमाणात प्रोटीन्स असतात. मुगाची डाळ तर प्रचंड प्रमाणात लहान मुलांना आवडते. उडदाची डाळसुद्धा खाल्लेली शरीरासाठी खूप चांगली असते. हरभऱ्याची डाळसुद्धा खाल्लेली चांगली असते. हरभऱ्याच्या डाळीने कफ कमी होतो. त्यानंतर इथे तुरीची डाळ आहे. तुरीची डाळ आणि मुगा मुगा आपलं मसूरची डाळसुद्धा अगदी पौष्टिक असते आणि त्यामध्ये तांदूळ चवीसाठी आणि गहू बाइंडिंगसाठी. तर हे सगळं मी एका थालीपीठाच्या पिठासाठी करून घेणार आहे, जे मी माझ्या मुलाला पहिल्यापासून देते. आज तो सहा वर्षाचा झालेला आहे तरी त्याला अगदी मनापासून ही गोष्ट आवडते. तर ती काय आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर अगदी सुंदर असं थालीपीठ आहे, पण हे थालीपीठ बनवण्यासाठी तुम्हाला आधी हे प्रिपरेशन करून घ्यायला लागतं. जसं तुम्ही डाळीच्या पिसा पिठाची बेसन पोळी करतात त्या पद्धतीने सुद्धा करू शकताय किंवा थापूनसुद्धा करू शकताय. पण ह्या डाळी तुम्हाला कच्च्या वापरायच्या नाही आहेत, तर ह्या काय करायचं आहेत ते मी तुम्हाला सांगते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तापत ठेवलेले आहे, बऱ्यापैकी कढई तापलेली सुद्धा आहे. तर याला जरा टेस्ट असावी म्हणून आपण थोडंसं टेस्टसाठी जिरं टाकणार आहोत यामध्ये. जिरं छान तडतडतं आहे. त्यासोबतच आपण यात थोडीशी मुगाची डाळ टाकणार आहोत आणि अगदी थोडेसे रोस्ट करणार आहोत. खूप रोस्ट नाही करायची आहे, खूप रोस्ट नाही करणार आहेत आपण. मीडियम फ्लेमवरती करणार आहोत. अगदी फक्त गोल्डन होईस तोपर्यंत, ब्राऊन वगैरे नाही होऊ देणार आहेत. फक्त गोल्डन म्हणजे फक्त थोडासा डाळीचा रंग बदलला ना, पांढरा पडतो भाजल्यानंतर, तर तसा पडल्यानंतर आपण लगेचच बंद करणार आहोत. बाकीच्या डाळीसुद्धा याच पद्धतीने भाजून घेणार आहोत आपण. अगदी मीडियम फ्लेमवरती ठेवायचं आहे. मस्त असं पौष्टिक असं थालीपीठ बनतं.
बघू शकता छान असं गोल्डन कलर येतोय त्याला. तर आता आपण ही डाळ काढून घेणार आहोत. छान मस्त अशी लाल होत आलेली आहे. त्यानंतर आता आपण यात तुरीची डाळ ॲड करणार आहोत. गॅस अगदी मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे.
त्यानंतर याच पद्धतीने बाकीच्या डाळीसुद्धा भाजून घेणार आहे अतिशय उत्तम पद्धतीने. डाळी भाजताना एक काळजी घ्यायची आहे, डाळी खूप जास्त प्रमाणात रोस्ट करायच्या नाही आहेत, म्हणजे खूप जास्त गरम करायच्या नाही आहेत. गरम म्हणजे जाळायच्या नाही आहेत, त्यांचा रंग काळपट झाला नाही पाहिजे. गोल्डन ब्राऊन किंवा फक्त तुम्हाला असं वाटतं की दोन तीन मिनटं गरम झाली आहे, तिचा रंग थोडासा चेंज झाला आहे, तर तुम्ही लगेच डाळ बाजूला काढून घेऊन दुसरी डाळ भाजून घ्यायची आहे. कारण ओव्हरकुक झाल्यामुळे डाळीमधले असलेली जीवनसत्व तत्व काय आहेत ते सगळं संपतं किंवा कमी होतं. त्यामुळे डाळी भाजताना एक काळजी घ्यायची की डाळी जास्त प्रमाणात भाजायच्या नाही आहेत, कारण आपल्या मुलांना आपल्याला हाय लेवलचे प्रोटीन्स द्यायचे आहेत आणि आपण डाळी जर ओव्हरकुक केल्या तर त्यांचे जे प्रोटीन्स आहेत ते कमी होऊ शकतात. तर तुम्ही बघू शकताय मसूर डाळ मी आधी भाजून घेतली, त्यानंतर आता उडीद डाळ मी भाजून घेते आहे. त्यानंतर अजून एक गोष्ट, डाळी भाजण्याआधी स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, सुकवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर त्या गरम करायच्या आहेत आणि मग त्या दळण्यासाठी द्यायच्या आहेत. कारण आपण भाजी वगैरे करतो त्यावेळेस डाळी आधी एकदा धुवून घेतो, कारण जर थालीपीठासाठी तुम्ही तसंच वापरलं तर ते एवढं हायजेनिक नसणार आहे. त्यामुळे डाळी दळायला देण्याआधी थोड्या थोड्या धुवून घ्या स्वच्छ. तुम्ही या सगळ्या डाळी एकत्र माप काढलं धुवून घेतल्यात तरीसुद्धा चालेल. त्यानंतर सगळ्या डाळी झालेल्या आहेत माझ्या भाजून. त्यानंतर तांदूळ मी भाजून घेतले थोडेसे. त्यानंतर गहू मी गरम करून घेते आहे व्यवस्थित. हे सगळे प्रोटीन्स आहेत जे आपल्या मुलांना मिळायला हवेत आणि मुलं काही मुलांना पण काहीतरी वेगळं हवं असतं, त्यामुळे मग मी हे टेक्निक वापरते आणि या पद्धतीने सगळ्या डाळी भाजून घेते व्यवस्थित.
तर इथे बघू शकताय मी डाळी अगदी छान अशा गरम करून घेतलेल्या आहेत. खूप ओव्हर कुक पण करायच्या नाही आहे कारण त्यांची टेस्ट बदलते. तर ही मुगाची डाळ आहे, ही मसूर, ही तुरीची डाळ, उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ. आणि ते गहू थोडेसेच गरम करून घेतलेले आहेत आणि तांदूळसुद्धा गरम करून घेतलेले आहेत. बघू शकता लगेच समजतं. तर या पद्धतीने मी सगळं धान्य असं भाजून घेतलेलं आहे. हे गिरणीवरती दळायला देऊन त्याचं पीठ करून आणून तुम्ही थापून थालीपीठ करू शकताय किंवा बेसनची पोळी जसं तव्यावरती टाकून धिरडे जसं करतो तसेसुद्धा करू शकताय. मी पीठ दळून आणल्यानंतर तुम्हाला एकदा दाखवेन, पण ह्या सगळ्या डाळी मी आता थंड होऊ देणार आहे आणि त्यानंतर दळून आणणार आहे.
तर तुम्ही बघू शकता या पद्ध पद्धतीने पीठ बनतं याचं. तर याचे मी थालीपीठ वगैरे बनवून घेणार आहे. जर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच नवीन काहीतरी घेऊन, पौष्टिक tips, kitchen tips, home tips वगैरे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.